तसं शरीर विकणं हा त्यांचा जॉब आहे. याच्यामध्ये गैर काय?
शरीर विकणं हा जर व्यवसाय असेल तर त्यात गैर काय? दृष्टिकोन ज्याचा जसा त्याला दिसतो समाज तसा. तेजस्विनी पंडित ही ट्रोलकरांना हेच सांगत असावी बहुधा.
अजिबात लाज वाटत नाही सांगायला, अजिबात कमीपणा वाटत नाही हे सांगायला, अभिमान आहे,
मी लाज सोडले असं ती बिनधास्तपणे म्हणतानाच जसं पत्रकार, अभिनेते हा जॉब आहे तसाच वेश्या व्यवसाय म्हणजे शरीर विकणे हे देखील त्यांचा जॉब आहे
कारण तो त्यांचा जॉब आहे. जसं ॲक्टिंग करणं माझा जॉब आहे, तसं शरीर विकणं हा त्यांचा जॉब आहे.
आणि त्यालाही एक इतिहास आणि आताचा भूगोलही आहे. त्यामुळे जर आपले जॉब आपण करतो तर त्यांनी तो जॉब केला आणि आम्ही तो कॅमेरासमोर मांडला तर त्यात गैर काय, असं म्हणताना तेजस्विनी प्राजक्ताबद्दलच्या एका प्रश्नावर उत्तर देताना तिचं तितकंच कौतुकही करते.
ती अत्यंत अभिनेत्री म्हणून खूप स्वतःच्या कामाला घेऊन सिरियस मुलगी आहे आणि खूप विचारी आहे आणि खूप ज्ञान असलेली, खूप अभ्यासू मुलगी व्यक्ती आहे आणि तशीच त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट व्यक्तिरेखा तिने या सिरीजमध्ये केली आहे. तर त्यामुळे मला माझ्याकडनं तिला फक्त शुभेच्छा आहेत.
कारण या रान बाजारमध्ये दोघींनीही वेश्येचा रोल साकारला आहे आणि त्यात प्राजक्ताने तर पहिल्यांदाच असा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा तिचा म्हणजेच तेजस्विनी पंडितचा बिंदास इंटरव्ह्यू बराच गाजतोय. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला तेजस्विनी पंडित हिने एका चॅनलला दिलेला इंटरव्ह्यूचा रिव्ह्यू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेबसिरीज यांची माहिती मिळवायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.